Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. तुम्ही इथं पाहू शकता मी आज कुठं कुठं गेले, काय काय केलं तुम्हाला मी आज सांगणार आहे. आम्ही शिवरात्रीनिमित्त 3 दिवसाचं शिवलीला अमृताचं पारायण केलेलं होतं, तेही मी टाकणार आहे. त्याचा व्हिडिओ मी एडिट करायला झाला नाही मला, त्यामुळे तो पोस्टपोन झालेला आहे. आणि आम्ही आज तुम्हाला सर्वांना शिवरात्रीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि बघा मी इथं दिंडीमध्ये मधलं व्ह्यू तुम्हाला दाखवते.
तिकडं तेवढं तिकडं काय करू?
त्यानंतर बघा मी मंदिरात गेले होते आणि मंदिरात शिवशंकर महामंदिर आहे हे बादाडीनगरमधलं. आणि तिथं गेल्यानंतर एक कासवाला फार झाकून घेतलेलं होतं फुलांनी. आणि त्यानंतर मी नंदीची पूजा केलेली आहे. ना घंटी राहिली होती वाजवायची म्हणून परत मी घंटी वाजवलं. त्यानंतर बघा मी असं छान असं वातावरण होतं तिथं आणि सगळे दिंडीमध्ये गेले होते आणि माझी पूजा अशी व्यवस्थितरित्या संपन्न झाली आणि मी महादेवाची पूजा केली. ह्या आणि बघा अभिषेक वगैरे सगळं केलेलं आहे, पुढं मी तुम्हाला दाखवणार आहे. ते पहिल्यांदा मी नंदीची पूजा केली. तिथला नंदी हा फार असा मोठा आहे आणि खूप छान दिसतो आणि आज त्याला सजवलं पण फार छान होतं. बघा मंदिराला पण फार छान प्रकारे सजवलेलं आहे, वर गणपती पण आहे. आणि मग मी चौकटीची पूजा करताना तुम्हाला इथं दिसत आहे, बायका आरती पण करत आहेत मध्ये आणि त्याचा व्ह्यू पण घेतलेला आहे बघा. आणि आम्ही इथंच 3 दिवसाचं पारायण केलेलं आहे आणि ह्या बायका आरती करताना दिसत आहे. त्यानंतर आरती झाल्यानंतर मी अभिषेक केलेला आहे. बघा पहिल्यांदा पाणी घातलेलं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री नम शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणत पहिल्यांदा देवापिंडीवर टाकलं, परत इकडं पुन्हा एक मध्ये आणि पुन्हा इकडं आणि पुन्हा गोल असं आणि पुन्हा आणखीन आणि त्यानंतर पुन्हा आणखीन मी हे घातलेलं आहे. बघा इथं पंचामृत आणलं होतं मी, दही, दूध, मध, तूप आणि साखर अशा प्रकारे पंचामृताचा मी अभिषेक केलेला आहे. नमः शिवाय नमः शिवाय म्हणत म्हणत. आणि त्यानंतर असं मस्तपैकी त्याला सजवलेलं होतं, ते काढू देत नाहीत आम्हाला देवबाप्पा, त्यामुळे आम्ही तसंच त्याचा अभिषेक घातलेला आहे. आणि काल फार छान प्रकारे केलेला आहे, मी त्याचा व्ह्यू पण टाकलेला आहे शॉर्ट्समध्ये, तुम्ही बघितला असेल मी आशा करते. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. बघा मी त्यानंतर मी महादेवाला विभूती लावलेली आहे. हळदी कुंकू लावत नाहीत महादेवाला, आणि विभूती लावून मी त्यांना पण लावली आहे आणि मी पण लावलेली आहे. आणि फुलं वगैरे मी जे जे आणलं होतं ते सगळं अर्पण केलेलं आहे. आणि त्यानंतर बघा मी काय केलेलं, शिवरात्र वात आमच्याकडं असते, तुमच्याकडं असते की नाही माहिती, पूर्ण तुपातली शिवरात्र वात मी इथे लावलेली आहे. आणि मग ती अशी तुपातली वात अशी मोठी असते फार, 365 दिवसाची. आणि कोण कोण 801 ह्याची करतं, कोण 365 दिवसाची करतं. आणि घरीच सूत वळलं जातं आणि ते केले जसे कापसापासून सूत वळलं जातं आणि ते त्याचा गट्टू करून पुन्हा 365 अशा वळला जातं आणि मग त्याची वात केली जाते आणि ती लावली जाते. म्हणजे रोज एका दिवशीची एक वात अशी त्या प्रकारे ती केली जाते. आणि मी त्यानंतर उदबत्ती ओवाळताना तुम्हाला दिसत आहे. आणि त्यानंतर दोन्ही मी शिवरात्र वात लावली आणि मी आरती म्हणत आहे बघा, तुम्हाला त्याचा आवाज पण येईल. त्यानंतर बघा तुम्ही.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित गौरी तुला, चंदनाची ओटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव लावलं विक्राळा ब्रह्मांडी माळा, वेशे कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जळ वाहे चिंता. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझी सावचित हल आरती ओवाळू आरती ओवाळू तुला. जय देव जय व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानंद मोहन चपटारी, शतकोटीचे बीज वाक्य उच्चारी, रवकुट रामदास संत. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकर, आरती जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवद्भवानी सहितं नमामि, भवद्भवानी सहितं नमामि.
पुन्हा त्यानंतर माझ्या मुलीने पण ओवाळलं, तर तो विवाह इथं. त्यानंतर मी ह्याला महानंदीला पण ओवाळलं आहे. त्यानंतर बघा मी इथं नागदेवता पण आहे इथं, त्यांना पण मी ओवाळलं आणि तिथंच ही शिवरात्र वात ठेवली. मध्ये ठेवता येत नाही कारण की खूप दूर होतो आणि पोळं पण जाईल कोणाला तरी, तिथं तेवढी जागा नाही आहे, मोठी गाभार आहे. त्यामुळं मी बाहेर नागदेवतेला पण नागदेवतेची पूजा केली, पाया पडले आणि नंतर तिथंच वात ठेवली मी. फार पोळतही होतं आणि ते उचलून घेऊन जाणंही शक्य नव्हतं, म्हणून मी तिथंच ठेवली आणि सगळे तिथंच ठेवत होते वाती. आणि माझा हा शिवरात्र वात लावली गेलेली आहे. ह्यावेळेस मला काही करणं झालं नव्हतं, मी विकतच आणली होती आणि दरवर्षी मी घरीच करते. आणि हे झांबरेबाई आहे, ते म्हणले की मला प्रसाद दिले आणि ते म्हणले की माझ्या नको पाया पडू, देवाच्याच पड. मग मी देवाच्याच पाया पडले, प्रसाद दिला त्यांनी, फूल दिलं. आणि त्यानंतर बघा नंदीचं पण आणि